आज आपण सोप्या पद्धतीत अळूवड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. बऱ्याच जणांना अळूवड्या बनवता येत नाही, त्यांच्यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे. रेसिपी सुरू करण्याऐवजी जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वेळ वाया न घालवता अळूवड्या बनवायला सुरुवात करूया. अळूवड्या बनवण्यासाठी मी इथे दहा ते पंधरा फ्रेश अळूची पाने घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यावरच्या ज्या जाड शिरा असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने शिरा काढून झाल्यानंतर बेलण्याच्या सहाय्याने आपल्याला त्या शिरा लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या शिरा आणखी मोडला जाईल. अळूवडी आंबट गोड लागण्यासाठी इथे चिंचेचं पाणी वापरणार आहोत. चिंच ही गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी लागणार आहे. पाहूयात काय काय आहे ते. स्वच्छ धुवून घेतलेली ताजी आणि फ्रेश दहा ते बारा अळूची पाने, दोन वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक चमचा लसूण, एक चमचा ओवा, एक चमचा कच्चे तीळ. हे इमलीचं पाणी आहे, त्यामध्ये गूळही ॲड केला आणि ताजी आणि फ्रेश कोथिंबीर. अळूवडी बनवण्यासाठी जे लागणारं मिश्रण आहे ते बनवून घेऊयात आधी. त्यासाठी दोन वाटी बेसन पीठ, बेसन पीठ आधी दीड वाटी घालून घेऊयात. भिजवायच्या वेळेस अंदाज लागत नाही, ते घट्ट होईल किंवा पातळ होईल तेव्हा आपण ते बेसन पीठ टाकून घेऊ. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाने अळूवडीला बॉन्डिंग येतं. त्यानंतर एक चमचा ओवा हातावर घासून टाकायचा, त्याने अळूवडीला छान स्वाद येतो. त्यानंतर कच्चे तीळ, कच्चे तीळ अळूवडीमध्ये दिसायला खूप सुंदर दिसतात. एक चमचा लसूण, एक चमचा जिरं, हळद पावडर, लाल तिखट पावडर, धनिया पावडर आणि थोडासा मसाला, चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. त्यानंतर त्यामध्ये ताजी आणि फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. त्यानंतर इमली आणि गुळाचं पाणी टाकून आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सर्व मिश्रण भिजवून घेऊयात. लागलं तर आपण ते अर्धी वाटी जे बेसन पीठ आहे तेही टाकून घेऊ. अळूवडी खाण्याचे भरपूर फायदे आहेत. अळूमध्ये व्हिटॅमिन ए असतं. व्हिटॅमिन ए हे आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतं. मिश्रण भिजवून तयार झालेलं आहे. याला पाच मिनटं ठेवून घेऊ. पाच मिनटं झालेले आहेत. आता हे भजी तळतो त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही.
आता हे मिश्रण अळूच्या उलट्या साईडच्या पानावरती लावून घेऊया. पानाच्या उलट्या साईडने मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता खालच्या पानाच्या अपोजिट साईडने एक पान ठेवून घेऊ, तेही उलट्या साईडने, त्यावरती मिश्रण लावून घेऊयात. मिश्रण हे सर्वकडे लावायचं आहे जेणेकरून रोल करताना चिटकलं जाईल. परत अपोजिट साईडला पान ठेवून घेतलं, त्यावरती मिश्रण लावून घेऊयात. अशा आपण पाच पानांना मिश्रण लावून घेणार आहे. हवं तर तुम्ही दोन, तीन, चार, पाच असं पानांना मिश्रण लावू शकता. फक्त अळूवडी लवकर शिजेल याची काळजी घ्यायची. या पद्धतीने बनवलेल्या अळूवड्या अतिशय चविष्ट लागतात, एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने सरळ आणि अपोजिट साईडला आपण पानं ठेवून घेतले, त्यावर ते मिश्रण लावून घेतलं. आता दोन अपोजिट साईडनं आपल्याला फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि यावरती थोडं थोडं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता अळूची पाने आणि मिश्रण फोल्ड करून घेऊयात. जे आपण साईडने फोल्ड केलं होतं त्याने आपलं मिश्रण बाहेर येणार नाही. अगदी सोप्या पद्धतीत फोल्ड करत आहोत हलक्या हाताने. या अळूवडी आपण इडली पात्रामध्ये वाफवणार आहोत. हवं तर तुम्ही एखाद्या चाळणीमध्येही वाफवू शकता. इडली पात्रामध्ये आधी निंबू कट करून टाकलं, त्याने इडली पात्र काळं पडत नाही. पाण्याला थोडी वाफ यायला लागली की त्यामध्ये जे बनवलेले अळूचे रोल आहेत ते ठेवून घेऊया. एका इडलीच्या प्लेटमध्ये दोन रोल ठेवलेले आहेत जेणेकरून मोकळे असल्याने लवकर वाफवेल. पंधरा ते वीस मिनिट आपण हे झाकून ठेवणार आहोत. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत, रोल वाफवून झालेत. चमच्याच्या साहाय्याने मी चेक केलं होतं, छान आतमधूनही वाफवल्या गेले. थंड झाल्यानंतर आपण हे रोल कट करून घेऊया या पद्धतीने. पाहिजे तशा तुम्ही वड्या बनवू शकता, पातळ जाड अशा वड्या बनवू शकता. तेलामधून तळून घेऊयात. छान लालसर कुरकुरीत अशा वड्या आपण तळून घेणार आहोत. अळूवड्या तळत असताना मंद आचेवरती तळायच्या आहेत जेणेकरून आतमधूनही शिजल्या जातील आणि वरतून कुरकुरीत अशा होईल. चार ते पाच मिनिटात अळूवड्या तळून होतात. छान लालसर अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला अळूवड्यांची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. अळूवडी आपली छान कुरकुरीत अशी झालेली आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.